कसे आहात तुम्ही सगळेजण? छान असाल. आता मला दुकानावर जायचं आहे, परंतु आज आराध्याची काही झोप झालेली नाही आणि त्यामुळे मी आता तिला तशीच घेऊन जाणार आहे बरं का. बघूयात नंतर आंघोळ घालेल. आत्ता बिगर आंघोळचीच तिला घेऊन जाणार आहे, कारण की का आता तिचा मूड परत तिच्यामध्ये अर्धा एक तास जाणार, तिचा खाऊ वगैरे सगळं पंडालातच घेऊन चालले आहे, तर तिथंच गेल्यावर घालेल. तर बघा तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. आणि बघा माझी आरू आरू किती शांत झोपली आहे बरं का, इतकी गुणी आहे बरं का, परंतु सगळ्या प तिच्या पद्धतीने तिला त्रास नाही होणार अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या जातात, कारण की तिची केअरिंग पण खूप महत्त्वाची आहे आमच्यासाठी. सगळ्या गोष्टी करायच्या ॲडजस्टमेंट आणि जसं होईल तसं काम करायचं, काही प्रॉब्लेम नाही. तर चला आता व्हिडिओ खूप मोठा करत नाही, छोटासा व्हिडिओ टाकणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि तुम्हाला सगळ्यांना किती आठवण येते, आम्हाला तर खूपच येते बाबा आठवण, कारण की लाईव्ह स्ट्रीम घ्यायची सवय लागली आणि आता बंद झाली म्हणल्यानंतर खूपच त्रास होतो. आणि आल्यानंतर लावू वाटते लाईव्ह स्ट्रीम, परंतु आराध्या कामं पण करून देत नाही, चिडचिड करत राहते, रडत राहते, त्यामुळे मला लाईव्ह स्ट्रीम घेता येत नाही बरं का. त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. आणि खूप मन म्हणतं बरं का की लाईव्ह स्ट्रीम लावून ठेवावी, मध्ये आधी एखाद्याची कमेंट्स वाचावी, पण माझं मन असं आहे की एकदा कमेंट जर का मी वाचायला बसले तर मी कोणाची असं कमेंट्स होणार नाही की मी वाचणार नाही, त्यामुळे मी जास्त करून कमेंट्स वाच हे नाही करत बरं का, म्हणजे लाईव्ह स्ट्रीम घ्यायचा प्रयत्न करत नाही. आणि आराध्याचं सारखं रडणंच राहील तर मग उपयोगच काय त्या लाईव्ह स्ट्रीमचा, तर त्यामुळेच घेत नाही बरं का. आणि त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. आणि मला असं झालं की कधी माझं पंडाल संपतंय आणि मी कधी सगळ्यांच्या समोर येऊन पुन्हा बसते गप्पा मारत हसत खेळत. तर चला आता उशीर नको करायला, जाते मी. Bye bye. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा बरं का. चला तर मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. सगळ्यांना बाय बाय बरं का. तुम्ही पण करा सगळेजण बाय बाय मरा. कमेंट्समध्ये सगळ्यांनी बाय टाका बरं का, मगच कळेल की हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आहे म्हणून. चला आता बाय बाय. बघते आता मी चेक करणार आहे बरं का.